आणि महत्वाची मोठी बातमी आहे, माजी खासदार सुजय विखे पाटील हे आता सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत बनायला लागलेले आहे. साई पारायण मिरवणुकीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी त्यांनी महिलांसोबत फुगडी खेळलेली आहे. सोबतच ढोल ताशाच्या तालावरती त्यांनी चांगलाच ठेका या ठिकाणी धरलेला होता. यावेळी त्यांनी अन्नदान वाटप देखील स्वतःच्या हस्ते केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे सर्वसामान्य जनतेत जाऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुजय विखे पाटील कटिबद्ध असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. त्यामुळे सुजय विखे आता सर्वसामान्य जनतेच्या गळ्यातील ताईत बनतानाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. वास्तविक पाहता निलेश लंके पाटील या ठिकाणी खासदार असताना देखील सर्वसामान्य जनतेमध्ये जात नाहीत, परंतु सुजय विखे या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची वारी करताना आपल्याला पाहायला मिळतात. सर्वसामान्य जनतेची हाक एकमेव आहे आता सुजय विखे पाटील असं म्हटलं तरी आता वावगं ठरणार नाहीये, कारण सुजय विखे पाटलांचा या साई पारायण मिरवणुकीतील उत्स्फूर्त सहभाग पाहता ते सर्वसामान्यांच्या हृदयात ते आता विराजमान झालेले आहेत. तर शिर्डी साई चरित्र पारायण मिरवणूक सोहळ्यामध्ये माजी खासदार सुजय विखे पाटील या ठिकाणी सहभागी झालेले होते. त्यांनी साई आरतीला देखील या ठिकाणी उपस्थिती लावली होती आणि भक्तांसोबत त्यांनी या ठिकाणी फुगडी खेळण्याचा आनंद देखील लुटला आहे. तसेच नाश्ता देखील त्यांनी या ठिकाणी स्वतःच्या हातानं भक्तांना वाटप केलाय. त्यामुळे सर्वसामान्य जनतेतील खरा खासदार कोण तर सुजय विखे पाटील अशी सर्वसामान्य नागरिकांची प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.